नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. लिमिटलेस love या स्टोरीचे आपण भाग चार पाहिले आहेत. आज आपण पाचवा भाग पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. तिने घेतलेली कॉफी तशीच होती आणि मी एका घोटा पलीकडे ती पिली नव्हती. अशीच राहणार होती का आमची कॉफी? मला प्रश्न पडला. पण आता काही सुचत नव्हतं. मी एक दीर्घ श्वास घेतला आणि कॉफी घेऊन ती प्यायली. एरवी कॉफी हळूहळू तिचा आस्वाद घेत पिणं मला आवडायचं, पण आज नाही वाटलं तसं. झटक्यात संपवून टाकली. विभा कोणत्या क्षणी आत येईल आणि मला परत विचारेल तिचा प्रश्न, काही सांगता येत नव्हतं. ती आली तर तिला काय सांगायचं? आज मला काहीतरी निर्णय घ्यावाच लागणार होता. रेवाबद्दल सांगायचं तिला, माझ्या मनात विचार आला. त्या विचारानेच हृदय एखाद्या इंजिनासारखं धडधडू लागलं. कपाळावर घाम जमा झाला. माझं साधं सोपं आयुष्य इतकं कॉम्प्लिकेटेड होईल याचा कधी विचारसुद्धा केला नाही. पण आता सत्यस्थिती स्वीकारायला हवी होती. विभा तरी काय कमी होती? पण माझी रेवा, मी तिला सोडून कुणाचा विचारच नाही करू शकत. ती या जगातून गेलीये, माझ्या हृदयातून नाही. I am sorry Vibha. मी एक पत्नी म्हणून तुला कधी स्वीकारू शकतो की नाही ते मला सांगता येणार नाही. कदाचित नाहीच. दरवाजा ओपन झाल्याच्या आवाजाने मी मागे पाहिलं. विभा आत आली होती. ती माझ्याजवळ आली. तुझी कॉफी थंड होते, मी म्हणालो. इथे माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे, मला उत्तर द्या, तिचा ठाम आवाज आला. हे बघ विभा, माझं ऐकून घेशील जरा? मी धीर एकवटून म्हणालो. तुमचं ऐकायलाच तर मी आली आहे. तुम्ही बोलावं म्हणून तर हा खटाटोप चालू आहे. बोला तुम्ही, विभा म्हणाली. ती माझ्या डोळ्याला डोळे भिडवून बोलत होती. मी तिच्याजवळ गेलो. खाली असलेली मान वर केली. हे बघ विभा, तुझं म्हणणं कळतंय मला, पण असं समज मी घुमी आहे आणि मला नाही जास्त बोलता येत, मी बोललो. माझ्यासोबत होता ये का येतं का घुम्या? इतरांशी बोलता ना नीट, मग मी का बिघडला आहे काय बिघडलं आहे तुमचं? मला एक सांगा, तुम्ही मला पत्नी मानता ना? तुमचं हे लग्न बळजबरीने तर नाही झालं ना? म्हणजे ते फिल्ममध्ये काहीतरी धाक दाखवून करतात तसं? विभा बोलली.
आज तिच्या बोलण्याला सीमाच नव्हती. हे बघ विभा, असं काही नाहीये. मी काही बळजबरीने वगैरे लग्न नाही केलं तुझ्याशी. प्लीज जरा शांत हो ना तू. हे बघ, मी नक्की बोलेन तुझ्याशी फ्री होऊन. शपथ, मी बोललो. उगाच तिच्या सहनशक्तीचा अंत पाहायचं नव्हतं मला. ओके, नक्की? मी सगळं का करतोय हे असं वाटत असेल ना तुला? अहो, माझ्या जास्त काही अपेक्षा नाहीत. माझ्या स्वयंपाकाचं तुम्ही कौतुक करावं. दिवसातून किमान एकदा तरी प्रेमाने बोलावं. अगदीच मला बाहेर कुठे फिरायचं नाही, घरात तरी नीट वागवा इतकीच माझी अपेक्षा आहे. कराल ना पूर्ण? ती भावूक होत म्हणाली. मी झटकन निर्णय घेतला. मी तिला बायको म्हणून नाही स्वीकारू शकत, पण एक मित्र म्हणून तर मी काही गोष्टी करूच शकतो ना? मी हात पुढे केला तशी ती मंद हसली आणि माझ्या कुशीत शिरली. तिचे हात माझ्या पाठीवर फिरू लागले. मीही मनात कोणतीही किंतु न ठेवता तिला मनापासून मिठी मारली. तिच्या पाठीवर हात फिरवला. तिने आपले डोळे बंद केले होते. कराल ना हो एवढं माझ्यासाठी? रोज उठल्यावर किमान मला गुड मॉर्निंग तरी करत जावा. अखंड दिवस चांगला जाईल हो माझा, ती म्हणाली. अचानक मला समोर रेवा दिसल्याचा भास झाला. मी तिला मिठीतून सोडवणार तितक्यात मला असं वाटलं की ती मला पाहून हसली आणि लगेच गायब झाली. जणू काही ती संकेत देत होती मला. मलाही एक अनामिक हुरहुर जाणवली विभाच्या मिठीत. ओके प्रॉमिस विभा, तू जे म्हणशील ते सगळं करीन मी. फक्त तू दुःखी होऊ नकोस. हं? मी म्हणालो. तशी ती मिठीतून निघायला पाहत होती, पण मीच तिला निघू दिलं नाही. तसंही मित्राला किंवा मैत्रिणीला मिठीत घ्यायला काय हरकत आहे, अशा विचाराने मी तिला कुरवाळत होतो. माझी पत्नी तर रेवा होती ना? न झालेलीही सही. मलाही विभाने डोळे उघडून प्रतिसाद दिला. किती सुंदर दिसत होती ती. पण रेवाची आठवण नेहमीच तिच्या सौंदर्यावर मात करायची. पण का माहीत नाही, पण आता मला तिला सोडावंसं वाटत नव्हतं. कितीतरी वेळ तसंच गेला. मन मात्र तिला मैत्रीण या पलीकडे न्यायचं नाही या निष्कर्षावर ठाम होतं. अचानक वाटलं, पूजेनंतर ही जवळीक येणार त्यावेळेस काय करायचं? पण त्यावेळी बघून घेऊ या विचाराने मी परत स्वतःला शांत केलं. माझ्यासोबत कायम असाल ना तुम्ही? विभा बोलली. मी तिच्या हिशेबाने बरोबर ती तिच्या हिशोबाने बरोबर होती, पण माझ्यासाठी हे सगळं अडचण होऊन बसलं होतं. हो, मी नेहमी तुझ्यासोबत असेल, मी म्हणालो. तशी ती सुखावली. पण एक मित्र म्हणून. हे वाक्य मी मनातच बोललो. म्हणून दाखवण्याची हिंमत नव्हती. विभा मिठीतून बाहेर आली आणि तिने माझा चेहरा पकडला. मी ब्लॉक झालो. तिने माझ्या ओठावर आपले होठ टेकवले आणि डोळे झाकून त्यांना रसपान देऊ लागली. मीही त्यात आपोआप विरघळून गेलो. काही वेळासाठी रेवा जणू विस्मरणात गेली. ती विभाची जादू होती. मी तिच्या कमरेत हात घालून आणखी जवळ ओढलं. तिने टाचा वर केल्या आणि माझ्या केसातून हात फिरवत माझ्या ओठांना कुस्करू लागली. तिचा स्पर्श खरंच बेधुंद करणारा होता. तिची जीभ माझ्या तोंडात आली होती. माझ्या जिभेशी खेळू लागत पाहत होती. मेंदू बंद पडला होता. मीही तिला तितकाच उत्कृष्ट प्रतिसाद देत होतो. तिची साडीने झाकलेली कंबर एव्हाना उघडी पडली होती आणि माझे हात अगदी सराईतपणे त्यावर फिरत होते. किती हवंहवंसं वाटत होतं हे सगळं. तिचा स्पर्श अत्यंत उष्ण होता. तिने आपले डोळे झाकले होते. स्वतःला पूर्णपणे मला सोपवलं होतं की मला अडकवले होते तिने तिच्या नशेल्या देहात. पण तिचा स्पर्श मला रेवाला विसरायला भाग पाडू शकत होता. ती आता मला जमेल तिथे किस करू लागली. माझ्या गळ्यावर, कॉलरबोनवर तिची जीभ फिरू लागली. मी विरोध करण्याच्या परिस्थितीत नव्हतोच. तिने माझ्या शर्टची बटणे काढली आणि तिथे बेभानपणे किस करू लागली. माझ्या तोंडातून सुस्कारे बाहेर पडत होते. तिचा आक्रमकपणा वाढत होता. मला काही कळेनासं झालं होतं. पण एक साम्य होतं. जितकी रेवा आक्रमक व्हायची तितकीच किंबहुना तिच्यापेक्षा जास्त आक्रमक होत होती विभा. विभाची साडी खाली आल्याने तिची नाभी दिसू लागली आणि माझ्या हृदयाचा अक्षरशः ठोकाच उडाला. तिचं मादक सौंदर्य, वर बाहेर पडणारे गरम श्वास, आज तिला कोण रोखू शकणार नव्हतं. मी तिच्या नाभीवर तोंड ठेवायला तोंड जवळ नेलं, पण एका झटक्यात मला शुद्ध आली. ती माझी मैत्रीण आहे असं मी ठरवलं होतं, पत्नी नाही.
एक फ्रेंड त्याच्या मैत्रिणीजवळ इतका नाही जात रिषभ, माझं मन मला दडावून म्हणालं. पण आता मला आमचा रोमॅन्स भंग करण्यासाठी तितक्याच स्ट्राँग कारणाची जरूरत होती. मला काहीतरी सुचलं. मी माझे होठ तिच्या कानाजवळ नेले. मी आपले होठ तिच्या नाभीजवळ नेऊनही स्पर्श केला नाही याचं तिला थोडं नवल वाटलं असावं. पण मी चटकन तिच्या कानाजवळ आपले तोंड नेलं आणि गरम श्वास टाकले. तिच्या डोक्यावर होते माझे हात. बाकीचं पूजेनंतर करूयात, मी मादक आवाजात म्हणालो आणि तिने चमकून माझ्याकडे पाहिलं आणि पटकन मला सोडलं. तिच्या ओठांची लाली गायब झाली होती. तिने आपला पदर नीट केला. तोंडावर मिलियन डॉलरची स्माईल होती. काय मग मॅडम, तुम्ही तुमची लिपस्टिक सगळी मलाच दिलीत? मी तिची खेचण्यासाठी म्हणालो की रेवाची आठवण काढण्यासाठी माहीत नाही. कारण रेवाने असा डीप किस केला की मी असंच बोलायचो. माझ्या भावना आता जेन्युइन होत्या की नव्हत्या माहीत नाही. माझ्या बोलण्यावर ती लाजली. एक बोलू? ती म्हणाली.
हम्म.
मी बोललो. ती विचारायला थोडी कचरत होती असं वाटत होतं. तुम्ही मला लस्टी नाही ना समजत? ती बोलली आणि मी अवाक झालो. तिचे खांदे पकडले आणि तिला धीर दिला. असं काही नाहीये. उगाच गैरसमज करू नकोस आणि जा आणि आज तू तर आपल्या दोघांमध्ये असलेलं अंतर मिटवून टाकलं आहेस. I promise you, मी नेहमी तुझ्यासोबत असेन. मी बोलताक्षणी तिने हास्य केलं. तिच्या शुभ्र दातांनी तिचं हसणं आणखी भुरळ पाडून गेलं मला. कदाचित रेवा नसती तर मी पूजेची वाटसुद्धा न पाहता केव्हाच तिला आपलंसं केलं असतं. विभा केव्हाची विभा रिषभ इनामदार झाली असती. पण कदाचित नियतीला हे मंजूर नव्हतं. की हा माझा वेडेपणा होता? त्या क्षणभरात एवढे विचार माझ्या डोक्यात थैमान घालून गेले. तिने माझे हात धरले आणि मला बेडवर बसवलं. आता आणि काय करतेय ही या विचाराने मला धड झालं. पण तिने माझा हात तिच्या मांडीवर घेतला. दोन्ही हातात पकडला आणि एकदा मनगटाच्या पुढे आपले होठ टेकून परत काढला. कसं सांगू तुम्हाला, रात्रंदिवस तुमच्या विचारात हरवलेली असते मी. तुमच्या या निळ्या डोळ्यांनी मला केव्हाच तुमचं करून ठेवलंय. नाही, हे फक्त शारीरिक आकर्षण नाही. तुम्ही घरी लवकर यावं, तुमच्याशी बोलत बसावं असं वाटत राहतं मला. I love you so much Rishabh, I love you.
Beyond infinity. ती आपल्या कितीतरी भावना एकवटून म्हणाली. पण मी तिला मनमोकळेपणाने I love you म्हणू शकलो असतो का? नाही. मी फक्त हसलो. तिच्या माझ्याप्रती असलेल्या डेडिकेशनने मला खूप इम्प्रेस केलं होतं. केवळ चार दिवसांपूर्वी आपल्या आयुष्यात आलेली एक मुलगी आपल्यावर जीव ओवाळून टाकते, आपल्याला तिचं सर्वस्व मानते. ही ताकद फक्त लग्नाची, प्रेमात तर कबुली झाल्याशिवाय अशी भावना कधीच येत नाही. मी गप्प बसलो होतो. माझं विभाप्रती असलेलं आकर्षण वाढत जात होतं. पण तिला काय बोलावं हे मात्र समजत नव्हतं. बोला ना काहीतरी. ती म्हणाली. बोलू? मी म्हणालो. हो. ती आतुरतेने म्हणाली. माझा हात तिने घट्ट पकडला होता. तिचा उबदार स्पर्श किती हवाहवासा वाटत होता. अशाच एका सेम स्पर्शाची जाणीव करून देत होता. ही वेळ संध्याकाळचा स्वयंपाक करण्याची आहे, रोमॅन्स करण्याची नाही. मी बोललो तसं तिने माझ्या हातात असलेल्या मनगटी घड्याळात वेळ पाहिली. सात वाजलेले पाहून ती चटकन उठली. बाप रे, खूप उशीर झालाय. तुम्ही मला का नाही सांगितलं? आता सासूबाई काय म्हणतील मला? ती बोलली. हे बरंय, रोमॅन्सची सुरुवात आपण करायची आणि दुसऱ्याला ब्लेम करायचं. मी म्हणालो तशी ती डोळे मिटून उभी राहिली. Okay, sorry. आलेच मी. जेवण तयार झालं की मी हाक मारते तुम्हाला, हं? ती म्हणाली. मी मान डोलावली. तिने एक स्मितहास्य केलं आणि निघून गेली. आज पहिल्यांदा मी तिच्या चेहऱ्यावर इतका आनंद पाहिला होता. मी स्वतःशीच ठरवलं होतं की आपण तिला जे पाहिजे ते देऊ शकत नाही, पण किमान दुःखी तरी ठेवू होऊ द्यायचं नाही. शेवटी तिचा गुन्हा तरी काय आहे? पुढचं पुढे पाहून घेतलं जाईल. मी रेवाचा फोटो काढला. ती फोटोतून सुद्धा मला अनामिष नेत्रांनी पाहत असावी. तिचे टपोरे डोळे, ओठावरची लाली आणि गोबरे गाल. नाही, मी फक्त तिच्या शारीरिक प्रेमात पडलो नव्हतो. आमच्या मनाचे धागे जुळले गेले होते. त्यामुळेच तर ती जाऊनही मला सदैव माझ्यासोबत असल्याचा भास व्हायचा. सतत ती माझ्याभोवती आहे असं वाटायचं. काही वेळाने डिनर तयार झाल्यावर विभाने मला येऊन बोलावलं. ती आता घरच्यांसोबत चांगलीच रुळली होती. तिची आणि प्रिशाची तर मैत्री आहे असं वाटत होतं. दोघी खुलून बोलायच्या. मला मस्त स्त्री जन्माचंच आश्चर्य वाटायचं. आई, प्रिशा, रेवा आणि आता विभा. विभा आणि बाबांचीही बॉन्डिंग घट्ट झाली होती. बाबा जणू त्यांच्या आणखी एका मुलीला पाहत होते तिच्यात. विभा, एक काम आहे तुझ्याकडे. बाबा जेवता जेवता म्हणाले. विभाने त्यांच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. बाबांनी एकवार प्रिशाकडे नजर टाकली. हिला एखादा नवरा शोध ना, आता हिचं एकदा उरकून टाकलं की आम्ही मोकळे. बाबा हसत म्हणाले. तशी प्रिशा त्यांच्याकडे राग आणि लाज या मिश्रित भावनेने पाहू लागली. विभा हलकीच हसली. तुम्हाला काही जड झालीय का माझी मुलगी? प्रिशा बाळा, तुझं आणखी वीस वर्षं लग्न नाही करत हां आम्ही. आई बोलली आणि ती पण हसू लागली. जणू त्यांनी रेशमी चिमटा काढला होता तिला. तुम्ही सगळे सारखेच आहात. पण मी माझ्या मनात येईल तेव्हाच लग्न करणार आणि माझ्या दादूसने सांगितल्यावरच. हो ना रिशू भाई? प्रिशा माझ्याकडे पाहत म्हणाली. मी तिला अंगठा दाखवला तशी ती खुश झाली. खुश काय होत आहेस? ठेंगा दाखवला आहे त्याने तुला. बाबा बोलले. मला मात्र बाबांच्या या जोकवर खरंच हसू आलं. आज लग्न झाल्याचा चौथा दिवस होता. पण विभा घरी अशी रुळली होती की ती जणू काही चार वर्षांपासून या घरात आहे. गप्पा गोष्टी करत डिनर संपला. मी नॅपकिन केलं आणि उठून आत जाणार तोच मला जाणवलं की विभा केव्हाची मलाच एकटक पाहत आहे. मी वळून तिच्याकडे पाहिलं आणि एक स्मितहास्य केलं. ते केल्यानंतर तिच्या चेहऱ्यावर असणारा आनंद कितीतरी पटीने वाढल्याचं मी नोटीस केलं होतं. आम्ही दोघे विलगच झोपलो. दुसऱ्या दिवशी मी आधीचा विचार डोक्यातून काढून टाकला आणि कॉलेजला जाण्याचा जाताना टिफिन घेऊन जायचं ठरवलं. त्याने दोन्ही गोष्टी होणार होत्या. एक तर विभाला चांगलं वाटणार होतं आणि मार्टिनसुद्धा रागावला जाणार नव्हता. टिफिन घेताना सुद्धा विभाला मला काहीतरी सांगू पाहत होती तिच्या नशिल्या डोळ्यांनी. पण रात्रीसारखा आपल्यावरचा ताबा सुटेल या भीतीने मी टिफिन घेतला आणि तिला सुहास्य वदनाने बाय केलं. आज तिच्यावर असलेली हिरवी साडी तिला परफेक्ट शोभून दिसत होती. तसे ते कोणत्याही साडीत छानच दिसायची. अगदी पूर्ण ब्लॅक कलरची साडीसुद्धा तिच्यावर एकदम भारी दिसेल असं तिचं रूप होतं.
ब्लॅक कलर माझा फेवरेट कलर होता. कधीतरी तिला ब्लॅक कलरच्या साडीमध्ये पाहायला हवं असं उगाचच वाटून गेलं. कॉलेजमध्ये टिफिन घेऊन गेल्यावर मार्टिन खुश झाला. त्याने परत माझ्या आणि विभामध्ये सगळं काही अवेलेबल आहे का ते विचारलं. पण आज न रागावता मनावर संशय संयम ठेवून त्याला उत्तर दिलं. तसंही विभा आता मलाही नकोशी नव्हती वाटत. फ्रेंड म्हणून तिच्याशी नीट राहण्यात मला जास्त आनंद होणार होता. मी मार्टिनला त्याच्याविषयी विचारलं. काय मग रोजी वहिनी काय म्हणतेय? मी त्याला डोळा मारला. हळू बोल, लोक मारतील. तो हळू आवाजात म्हणाला. का, भितोस का प्रेम करायला? प्रेम तर माझं आणि रेवाचं आहे, असं करायला पाहिजे. मी बोलण्याच्या ओघात बोलून गेलो. माझ्या बोलण्याने मार्टिनने परत चेहरा आकसला. होतं, तुझं आणि रेवाचं प्रेम होतं. Live in present. तो बोलला तसा मी एक सुस्कारा टाकला. सारखं त्याच त्या विषयावरून आमच्यात वाद व्हायला नको म्हणून मी त्याच्या कलाने घ्यायचं ठरवलं. Leave it. Rosie madam झाल्या का इम्प्रेस? मी म्हणालो. अजून चालू आहे भाई. येशू लवकरच आम्हाला एकत्र आणेल आम्हाला विश्वास आहे. तो बोलला आणि त्याने आपल्या गळ्यात असलेले अधिक चिन्हाचं ते लॉकेट चेहऱ्याभोवती दोनदा इकडे तिकडे फिरवलं आणि एक किस घेऊन परत खाली सोडलं. एकंदरीत त्याची लाईन क्लिअर असल्याचं मला कळलं होतं. दोन दिवस असेच गेले. आज सहावा दिवस होता. मी विभाशी जास्त क्लोज होऊ लागलो होतो. पण एका ठराविक मर्यादेपलीकडे स्वतःला जाऊ देत नव्हतो. ते फक्त रेवासाठी होतं. फक्त तिच्यासोबतच मी असं केलं होतं. आणि आतासुद्धा तिच्या अनामिश डोळ्यांनी पाहणाऱ्या माझ्या डोळ्याभोवती अजूनही तशाच दिसणाऱ्या तिचं रूप माझ्याभोवती पिंगा घालत होतं. उद्या पूजा झाल्यानंतर माझं काय होईल कुणास ठाऊक? या विचाराने उगाचच कसं तरी वाटत होतं. माझं आणि विभाचं त्या प्रकारे नातं जुळेल का? नाही. कारण मी विभासोबत फक्त एक फ्रेंड म्हणून कारण मी विभासोबत एक फ्रेंड म्हणून वागत होतो, तिचं मन दुखावलं जाऊ नये म्हणून. आता खरा पेचप्रसंग उद्या येणार होता. काय चमत्कार घडेल आणि त्याच्यावरचं हे मानसिक ओझं उतरेल? आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.